हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सगळी काही कामांना पटापट आटोपलेली आहेत. तर मी जिथे राहते ना तिथे संपूर्ण आंब्याची वाडी आहे आणि माझ्या घराच्या बाजूला म्हणजे एक घर सोडून त्याच्या बाजूला ना पूर्ण जंगल आहे. जंगल इन सेन्स की तिथे लोकवस्ती नाही आहे, कोणी राहत नाही, अशीच पडीक जागा आहे आणि तिथे बरीचशी बोरांची झाडं आहेत. तर आज आम्ही चाललेलो आहोत बोरं वेचायला. तर दुपारी ना रोजच्या रोज दुपारी करायचं काय, एकत्र बायका जमलो की काही ना काहीतरी उद्योग असायला हवे ना, तर म्हणून आम्ही जातो बोरं वेचायला. तर ना भरपूर सारी बोरांची झाडं आहेत आणि इतकी बोरं असतात, इतकी बोरं असतात की वेचून कंटाळाल, पण तुमची बोरं वेचणं काही संपणार नाही, इतकी बोरं पडलेली असतात. तर बघू शकता तुम्ही, हे पूर्ण बोरांनी झाकलेलं होती ही पूर्ण जमीन. तर ह्या बोरांचा आत्ता सीझन चालू आहे, पण मग वर्षभर काय करायचं, वर्षभर आपण कुठून आणणार बोरं खाण्यासाठी? तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला वर्षभर बोरं खायची असतील आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं असेल ना, कधीही तुम्हाला आठवलं की आता मला बोरं खायची इच्छा झाली आहे, तेव्हा तुम्ही हा खाऊ शकतात. मार्केटमध्ये मिळतात, पण मार्केटमधली क्वालिटी आणि आपण घरी बनवलेली क्वालिटी यातला फरक बघूया. तर ना मी बोरं स्वच्छ धुवून घेतलेली आणि ती ना पाच सहा दिवस छान अशी कडक उन्हामध्ये वाळवलेली. आणि बोरांमध्ये ना बारीकसं जरी होल असेल ना तर ते बोरं घ्यायची नाही आहेत, फेकून द्यायची आहेत. म्हणजे बोरं सुकवण्याच्या आधी स्वच्छ निवडून पाखून घ्यायची आहेत. अळी असलेले बोरं बिलकुल घ्यायची नाही आहेत आणि ते सुकत ठेवायचे बिना अळीचे बोरं. बोरं आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मसाले आपल्याला काय काय लागणार आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, थोडंसं काळं मीठ, थोडंसं जिरा पावडर, थोडंसं साधं मीठ आणि इथे गूळ घेतलेला आहे. तर मी गूळ हा पाव किलो घेतलेला आहे. तर करताना बघते मला किती गुळाची गरज पडते. तर तर मार्केटमध्ये जे गूळ बोरं मिळतात ना ती अळ्यांसकटच असतात, म्हणजे त्यांना एवढा वेळ कुठे की एक एक बोरं चेक करतील आणि अळी असलेलं बोट बोरं बाहेर काढतील. तर तसं आपण खातो आणि आपल्याला किती त्रास होतो. तर त्यासाठी ही रेसिपी मस्त स्वच्छ हाताने आणि हायजीन मेंटेन ठेवून करायची आहे. तर बोरं आधी धुवून घेतलेली होती मी, आता ती उकडत ठेवायची आहे. तर बोरं छान अशी उकडल्यानंतर ना यामध्ये घालणार आहे गूळ. तर बोरं ना जर तुम्हाला टिकवायची असेल, वर्षभर बोरं टिकवायची असेल ना, तर सुकलेल्या बोरांचाच हा पदार्थ बनवायचा आहे. तुम्ही जर विचार कराल की ओर ओले बोरं घेईन तर मग ते जास्त दिवस टिकणार नाही. तुम्हाला जर वर्षभर टिकवायचं असेल तर तुम्हाला ह्यामध्ये सुक्या बोरांचीच गरज आहे. तर जवळजवळ अर्धा गूळ मी घातलेला आहे यामध्ये सुरुवातीला. तर गूळ छान असा वितळतो. तर मी खूप बारीक करायचे कष्ट घेतलेले नाही आहेत, कारण की गूळ वितळायचाच आहे आपल्याला पाण्यामध्ये, त्यामुळे मी तसाच टाकलेला आहे. तर गूळ वितळलेला आहे, इथे पाहू शकता तुम्ही. पाणी अजून आटलेलं नाही आहे, तर पा पाणी छान असं आटवून घ्यायचं आहे आणि संपूर्ण बोरं छान असे सॉफ्ट झाले की यामध्ये ना गूळ थोडासा मला कमी वाटला. मी एक बोर खाऊन पाहिलं तर बोरं आंबटच होती, त्यामुळे मी जो पाव किलोमधला अर्धा गूळ बाजूला काढून ठेवलेला ना तो संपूर्ण यामध्ये घातलेला आहे. तर संपूर्ण गूळ छान वितळलेला आहे, बोरं पण छान शिजलेली आहेत. मस्तपैकी गुळाचा घट्टपणा यामध्ये पाक तयार झालेला आहे. आता मसाले टाकायला सुरुवात करते. तर थोडंसं जिरा पावडर, थोडंसं काळं मीठ, थोडंसं साधं मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर अगदी थोडे थोडे घालायचे आहेत. नंतर तुम्ही चाखून पहा, हवं तर तुम्हाला आणखी यात काही कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकतात. पण मी जे हे घातलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि पूर्ण घरामध्ये ना बोरांचा वास येतोय, तर खूपच भारी लागते. कधी गार होते आणि कधी खाते असं झालं आहे. अतिशय टेस्टी होतात हे बोरं. तर इतकं हे पाक आहे तर मला अजून थोडासा घट्ट हवा पाक, त्यामुळे मी हे छान असं थोडंसं घट्ट बनवून घेतलेलं आहे. तर बास आता हे पूर्ण झालेलं आहे. गॅस बंद करते आणि कढईतले बोरं छान असे गार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात की हे बोरं इतके टेस्टी होतात, इतके टेस्टी होतात ना की आता ही कढईतले जेवढी काही बोरं आहेत ना माझी ती दोन दिवसातच संपतील पहा. इतके टेस्टी होतात, सगळ्यांना खूप आवडतात आणि शेजारी पाजारी सगळ्यांना थोडी थोडी द्यायची आहेत, तर ते तर पटकन संपतीलच मग. आणि अक्षरशः इतका सॉफ्ट झालेला आहे हा बोर, आतमध्ये पूर्ण ज्यूस गेलेला आहे आणि एकदम ज्यूसी असा मस्तपैकी हे बोर छान असे रसरशीत ज्यूसी झालेले आहेत. खूपच भारी टेस्ट त्यांना आलेली आहे. तर आता हे वर्षभर साठवण्यासाठी ना छानपैकी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि हे बोरं बनवत असताना याला पाण्याचा बिलकुल हात लागला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. तर बघा एकदम भारी हे बोरं झालेले आहेत. तर आम्ही लहान असताना शाळेच्या बाहेर हे बोरं मिळायचे तेव्हा आम्ही खायचो, पण तेव्हा इतकं लक्षात यायचं नाही की यातले किडेसुद्धा आपण खातोय. पण जेव्हा कळायला लागलं की अरे आपण यातले किडेसुद्धा खाल्ले असतील, किती खाल्ले असतील, आणि त्यानंतर लक्षात आलं की खाणं चुकीचं आहे, तर ते खाणं सोडूनच दिलं. त्यानंतर जेव्हा मी इथे राहायला आले आणि बोरांची झाडं माझ्या घराजवळच आहे, त्यानंतरपासून मी ही रेसिपी बनवायला सुरुवात करायला लागले घरच्या घरी, अगदी हायजीन मेंटेन ठेवून. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा, तुमच्याकडे बोरं मिळत असेल तर ते तुम्ही बोरं नक्की बनवा आणि वर्षभर या बोरांचा आनंद घ्या आणि मस्तपैकी एन्जॉय करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कोणाला अगदी महत्त्वाचा वाटणार असेल हा व्हिडिओ तर त्यांच्यापर्यंत शेअर करून नक्की पोहोचवा.
बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. जेव्हा मी शाळेतून घरी यायची ना तेव्हा माझा भाऊ मला रोज विचारायचा, आज किती किडे खाल्लेस. तुमच्यापैकी कोणी कोणी हे बोरं खाल्ली आहेत शाळेच्या बाहेर, कमेंट नक्की करा. Thank you, bye bye.